मराठी भाषा गौरव दिन हा मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. केवळ महाराष्ट्रातच नव्हे तर गोवा, कर्नाटक, मध्य प्रदेश आणि देशातील अनेक भागांमध्ये हा दिवस साजरा केला जातो. मराठी भाषिक आज देशातच नव्हे तर जगाच्या कानाकोपऱ्यात राहतात, त्यामुळे हा दिवस जगाच्या कानाकोपऱ्यात साजरा केला जातोय. मराठी भाषा दिन आमच्यासाठी दिवस नसून आमच्यासाठी सण सारखा आहे. मराठी भाषा दिन संपूर्ण महाराष्ट्रात नाही तर देशभरात, जगभरात आणि जिथे जिथे मराठी माणूस राहतो आज मराठी भाषा दिन साजरा करतोय. स्टेशन परिसरात लाडू वाटून लोकांनी मराठीचा जास्तीत जास्त वापर करावा असं आवाहन करण्यात येतंय. या महाराष्ट्राचा अभिमान आणि जागर व्हावा यासाठी मनसे तत्पर असल्याचे मनसेचे नेते अविनाश जाधव यांनी सांगितलंय.
आज मराठी भाषा गौरव दिन आहे आणि मला असं वाटतं की हा दिवस नसून आमच्यासाठी सण आहे. या महाराष्ट्राची मातृभाषा ही मराठी आहे आणि आज मराठी भाषा दिवस हा संपूर्ण महाराष्ट्रात नव्हे तर देशभरात देशभरात जगभरात जिथे जिथे मराठी माणूस राहतो तो आज साजरा करतोय. आम्ही देखील ठाणा स्टेशन इथे लाडू वाटून मराठीचा जास्तीत जास्त वापर करावा असं लोकांना अपील करतोय. या महाराष्ट्रात मराठीचा अभिमान आणि मराठीचा जागर व्हावा यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि सन्माननीय राजसाहेब नेहमीच तत्पर आहेत. मी परप्रांतीयांना माझं नेहमीच सांगणं आहे की तुम्ही इथे राहता, आम्हाला तुमचा आदर आहे, पण तुम्ही जर आमच्या मराठी माणसाचा आदर करणार नसाल तर तुम्हाला जशास तसं उत्तर दिलं जाईल. मला महाराष्ट्रात राहता, तिथल्या राज्य तुम्ही जिथे पैसे कमवता, जिथे तुमचं पोट भरलं जातं, त्या भाषेचा जर तुम्ही अभिमान बाळगणार नसाल तर आम्हाला आमचा अभिमान बाळगून घेता येतं.